नमस्कार मंडळी, Foodie Marathi च्या एका नव्या एपिसोडमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत बहुगुणी अशी कढीपत्त्याची चटणी. कढीपत्ता हा स्किनसाठी, हेअरसाठी अतिशय गुणकारी आहे. सो ही चटणी बनवायलाही अवघा अर्धा तास लागतो. सो बघूयात आपण कढीपत्ता आणि आवडल्यास नक्की ट्राय करा. बाजारातून असा कढीपत्ता तुम्ही विकत आणू शकता. हा माझ्या बाल्कनीतलाच आहे. सो आधी कढीपत्त्याचे सगळे पानं जी चांगली आहेत ती काढून घ्यायची आहेत आणि अतिशय दोन ते तीन वेळा आपल्याला तो स्वच्छ पाण्याने धुवायचा आहे, कारण त्यात धूळ असू शकते. असा दोन तीन वेळेस स्वच्छ पाण्याने धुतल्यानंतर आपल्याला तो निथळायला ठेवायचा आहे. त्यासाठी मी इथे एका चाळणीचा उपयोग केला आहे. सो आपण हा सगळा कढीपत्ता एका चाळणीत छान निथळत ठेवणार आहोत. त्याचबरोबर आपल्याला काही साहित्य भाजून घ्यायचे, जसं उडीद डाळ ही छान रंग बदलेपर्यंत आपण हिला छान तेलात परतवून घेणार आहोत. त्याच तेलामध्ये आपल्याला शेंगदाणे परतवायचे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार प्रमाण कमी जास्त करू शकता. शेंगदाणेही सालं गरम होईपर्यंत, त्याचा रंग बदलेपर्यंत परतवून घ्यायचे. छान कुरकुरीत खमंग शेंगदाणे परतले आहेत. आता ह्याच कढईत मी डाळ भाजून घेणार आहे. सो डाळही आपण छान मंद आचेवर लो टू मीडियम फ्लेम करत भाजून घेतलेले आहे. यातच मी सुकं खोबरं भाजून घेतले. सुक्या खोबऱ्यालाही छान कलर आला आहे. आता हेही आपण काढून घेणार आहोत. यात एक चमचा तेल, त्यात थोडे जिर जिरे आणि लसणाच्या तीन चार पाकळ्या मी घातल्या आहेत. लसूण तुम्ही कच्चाही घालू शकता, नसेल आवडत तर स्किपही करू शकता. आता या कढईत मी कढीपत्ता टाकला आहे. कढीपत्ता थोडा ओलसर असल्यामुळे याला भाजायला तुम्हाला दहा ते बारा मिनटं लागू शकतात. सो हा सतत हलवत राहायचा आहे, जेणेकरून तो खाली लागणार नाही. लो टू मीडियम फ्लेम करत मी कढीपत्ता छान भाजून घेतला आहे. हा सतत हलवायचा आहे, जेणेकरून यातलं पाणी कमी होईल आणि कढीपत्ता कुरकुरीत भाजायला मदत होईल. तसेच हा खालून लागलाही नाही पाहिजे याचीही काळजी घ्यावी लागते. कढीपत्त्यामध्ये खूप सारे अँटीऑक्सिडंट असतात जे आपल्या हेअरसाठी खूप चांगले असतात. थोडं तेल टाकून भाजलं आहे मी, तुम्ही बघू शकता कढई फुल भरून कढीपत्ता होता. आता तो नि जवळपास निम्मा होत आला आहे. छान कुरकुरीत कढीपत्ता आपला भाजला जातो आहे. थोडासा चेक करून घ्यायचा तो भाजला गेला आहे की नाही. इथे आपला कढीपत्ता भाजून तयार आहे. सो आता हे सगळं साहित्य जे आपण आधी गरम करून घेतलं होतं ते सगळं साहित्यात आपण थोडं लाल तिखट चवीनुसार टाकायचं आहे, तुम्हाला गरजेनुसार. त्याचप्रमाणे थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि हे सगळं साहित्य आपण दळून घेणार आहोत. सो मी मिक्सरच्या भांड्याला चालू बंद चालू बंद करून छान चटणी करून घेतली आहे. बघू शकता तुम्ही, खूप छान सुगंधही येतो आहे आणि खूप छान टेक्स्चरही आलं आहे चटणीला. ही चटणी तुम्ही अशी दह्यामध्ये कालवून थालीपीठांसोबत, वरण भातासोबत खाऊ शकता, भाकरीसोबत खाऊ शकता आणि मुलांना कढीपत्ता आवडत नाही, सो ही ट्रिक खूप छान आहे, म्हणून ही चटणी आवर्जून करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.